नमस्कार मित्रांनो, मी Niesh shinde आपलं आपल्या मल्टिपल इन्फो या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपल्या व्हिडिओचा विषय पीक विम्या संदर्भातील असणार आहे. तर मित्रांनो, पीक विम्या संदर्भातील याआधी सुद्धा आपण दोन ते तीन व्हिडिओ टाकले आहेत आणि रिसेंटली आपण जो व्हिडिओ टाकला होता त्याच्यामध्ये आपण एक पीक विमा आपण जेव्हा चेक करतो, ऑनलाईन चेक करताना तेव्हा आपल्याला काही स्टेटस दिसतं, त्या स्टेटसबद्दल आपण सविस्तर माहिती दिली होती. तर त्याच्यामध्ये आपण A M U B zero आणि इलड झिरो असं जर का स्टेटस दिसत असेल तर याचा अर्थ नेमका काय होतो या संबंधित माहिती दिली होती. आणि अजून एक व्हिडिओ केला होता मित्रांनो आपण, तर त्याच्यामध्ये पीक विमाचं स्टेटस चेक करताना लोकलाइज असं तिथे स्टेटस दिसत आहे, तर त्या लोकलाइजचा अर्थसुद्धा काय होतो, असे स्टेटस जर का दिसत असतील तर आपल्याला पीक विमा मिळणार किंवा नाही या संबंधितली सविस्तर माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये दिली होती. जर तुम्हाला ते व्हिडिओ बघायचे असतील तर वरती मित्रांनो आय बटनवरती त्याची लिंक टाकून दिले, तिथून तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. तर मित्रांनो, आपण जेव्हा ही व्हिडिओ टाकले होते तर त्याच्यावरती आता भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या भरपूर साऱ्या जे काही पीक विमा भरलेले लाभार्थी आहेत त्यांच्या कमेंट येत आहेत. सर्वच जण विचारत आहेत की आम्हाला अशा प्रकारचं स्टेटस दिसतंय, याचा अर्थ काय, आम्हाला पीक विमा मिळेल का? भरपूर सारे इथे प्रश्न आलेत. तर मित्रांनो, आता प्रत्येक वेगवेगळं स्टेटस असतं, त्याचा अर्थ नेमका काय होतो त्याचा आता स्पेशल व्हिडिओ बनवण्यापेक्षा मी असा विचार केला की एकाच व्हिडिओमध्ये पीक विमा चेक करताना जेवढे काही स्टेटस दिसतात, जेवढे जेवढे स्टेटस असतात तर त्याचा अर्थ नेमका काय होतो आणि असा जेव्हा स्टेटस दिसतं तेव्हा आपल्याला पीक विमा मिळणार का, त्या संबंधितला सविस्तर एक व्हिडिओ बनवून टाकावा असं मला वाटलं. तर त्यामुळेच मित्रांनो आज आपण हा व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो आता आपण काय करणार आहोत, आता तुम्ही जेव्हा पीक विमाचं स्टेटस चेक करतात तेव्हा तुम्हाला कोणतं ना कोणतं तरी स्टेटस इथे दिसत असतं, तर त्या स्टेटसचा नेमका अर्थ काय होतो आणि असं स्टेटस दिसलं तर तुम्हाला तो पीक विमा मिळणार किंवा नाही या संबंधितली सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. म्हणजे मित्रांनो तुम्हाला आता या एकाच व्हिडिओमध्ये सर्व प्रकारची जी काही माहिती आहे पीक विम्याची, म्हणजेच पीक विम्याचं जेव्हा स्टेटस चेक करतो त्या स्टेटसचा अर्थ काय होतो आणि तो स्टेटस आल्यावर आपल्याला पीक विमा मिळणार का, तर या संबंधितली सगळी माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मिळून जाणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो हा संपूर्ण व्हिडिओ जर का तुम्ही बघितला तर तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता मिळून जातील. त्याच्यामुळे मित्रांनो खूप महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. आणि जर का तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून घ्या. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला येणारे जे काही सर्व काही व्हिडिओ असतात त्याचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत जातील. तर चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूयात आणि पीक विम्याचे जे काही स्टेटस असतात त्यांचा अर्थ नेमका काय होतो हे आता आपण जाणून घेऊयात.
तर मित्रांनो, सगळ्यात पहिलं स्टेटस असतं म्हणजे जेव्हा आपण अर्ज करतो तेव्हा सगळ्यात आधी जेव्हा तुम्ही अर्ज करता तेव्हा ॲप्लिकेशन रिसिव्ड किंवा एनरोलमेंट डन अशा प्रकारचा जर का तुम्हाला स्टेटस दिसत असेल तर याचा अर्थ असा आहे की तुमचा जो काही पीक विमा अर्ज आहे तो बँक किंवा सी एस सी मार्फत इथे भरला गेला आहे. तर हे झालं पहिलं स्टेटस. तर त्याच्यानंतरचं दुसरं स्टेटस असतं मित्रांनो प्रीमियम डिडक्टेड. तर प्रीमियम डिडक्ट असा जर का तुम्हाला तिथे स्टेटस दिसत असेल तर याचा अर्थ होतो मित्रांनो तुमचं जे काही ॲप्लिकेशन आहे त्याची जी काही प्रीमियमची रक्कम असते मित्रांनो ती शेतकऱ्याच्या खात्यातून वजा झाली. त्याच्यानंतर मित्रांनो ॲप्लिकेशन व्हेरीफाईड बाय बँक अशा प्रकारचं जर तुम्हाला स्टेटस दिसत असेल तर याचा अर्थ आहे की बँकेने तुमचा जो काही अर्ज आहे तो तपासून मंजूर इथे केला आहे. तर मंजूर झाल्यानंतर तो पुढच्या प्रोसेसला इथे गेला आहे, अशा प्रकारचा त्याचा अर्थ होतो मित्रांनो. आता याच्यानंतरचं पुढचं स्टेटस येतं की forwarded to insurance company under process. आता जर का तुम्हाला PikVima Check करताना forwarded to insurance company I C किंवा अंडर प्रोसेस असं जर का तुम्हाला दिसत असेल तर याचा अर्थ आहे की अर्ज विमाना विमा कंपनीकडे पाठवले आहे आणि त्याची जी काही तपासणी आहे ती सुरू आहे. तर असं जर का स्टेटस दिसत असेल तर याचा तो अर्थ होतो. त्याच्यानंतर मित्रांनो बऱ्याच जणांना आता हे स्टेटस दिसतंय अप्रूव्ड बाय इन्शुरन्स कंपनी किंवा अप्रूव्ड बाय I C. तर याचा अर्थ असा होतो मित्रांनो की तुमचा अर्ज विमा कंपनीने मंजूर केला आहे. हे जर का स्टेटस तुम्हाला दिसत असेल तर समजून जा की तुम्हाला लवकरच तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये मिळणार आहेत, कारण की तुमचा जो काही अर्ज होता मित्रांनो, तुम्ही जो काही क्लेम केला होता तो विमा कंपनीकडून मंजूर करण्यात आला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो not eligible किंवा इलिजिबल अशा प्रकारचे जर का स्टेटस दिसत असतील तर याच्यामध्ये तुम्हाला काही कारणास्तव तुम्ही जर प्रीमियम भरला नसेल किंवा चुकीची माहिती दिली असेल किंवा दुहेरी विमा म्हणजेच दोन ठिकाणी विमा तुम्ही काढला असेल तर तुम्ही पीक विम्यासाठी पात्र नाही असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतर मित्रांनो याच्यामध्ये पुढचं आणि महत्त्वाचं याच्याबद्दलचा आपण स्पेशल व्हिडिओ सुद्धा टाकला आहे, लोकलाइज किंवा लोकलाइज डॅमेज अशा प्रकारचं स्टेटस भरपूर जणांना दिसतंय मित्रांनो. तर याचा अर्थ होतो की स्थानिक पातळीवर नुकसान झाल्याची माहिती आहे, जसे की गारपीट वगैरे काही झाली असेल तर याचं तुमच्या गावामध्ये नुकसान झाल्याची माहिती आहे. तर लोकलाइज किंवा लोकलाइज डॅमेज असं तुम्हाला स्टेटस येत असेल की समजून जा की तुमचं गाव, तालुका, जे काही शहर असेल त्याच्यामध्ये नुकसान झालेलं आहे, याची नोंदणी इन्शुरन्स कंपनीकडे झालेली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो क्लेम इंटिमेटेड, तर क्लेम इंटिमेटेड अशा प्रकारचा जर का तुम्हाला स्टेटस दिसत असेल तर याचा अर्थ आहे की क्लेम अंडर प्रोसेस आणि अंडर असेसमेंट, म्हणजेच तुमचा जो काही पीक विम्याचा क्लेम आहे तो अंडर प्रोसेसमध्ये आहे, म्हणजे त्याची प्रोसेस जी काही मित्रांनो ती चालू आहे आणि अंडर असेसमेंटमध्ये तो आहे.
त्यानंतर claim approved by I C म्हणजेच claim approved by insurance company अशा प्रकारचं स्टेटस जर का तुम्हाला दिसत असेल तर समजून जायचं की विमा कंपनीने तुमचा जो काही क्लेम आहे तो मंजूर केला आहे. त्याच्यानंतर दुसरं असं स्टेटस येतं की claim rejected by insurance company म्हणजे विमा कंपनीने तुमचा जो काही क्लेम होता तो रिजेक्ट केला आहे, म्हणजेच त्याला तुमचा नाकारला गेला आहे. मित्रांनो, जर क्लेम रिजेक्टेड आला असेल तर तुम्हाला जो काही विमा आहे, जो काही पीक विमा आहे तो मिळणार नाही आणि क्लेम जर का तुमचा ॲक्सेप्टेड झाला असेल, अप्रूव्ड झाला असेल तर तुम्हाला पैसे मिळून जातील, असा त्याचा अर्थ होतो. तर पुढचं जे काही एक महत्त्वाचं स्टेटस आहे मित्रांनो, सगळ्यात जास्त दिसणारं अमाऊंट झिरो आणि क्लेम अमाऊंट झिरो. तर याचा अर्थ नेमका काय होतो? तर बऱ्याच जणांनी हाच प्रश्न मला कमेंटमध्ये विचारलाय की आमचं स्टेटस चेक करताना अमाऊंट झिरो आणि क्लेम अमाऊंट झिरो अशा प्रकारचं दिसतंय, तर आम्हाला पीक विमा मिळणार का? तर याचा अर्थ असा होतो मित्रांनो, तुमचा जो काही विमा अर्ज आहे तो मंजूर झाला आहे, पण तुमची जी काही नुकसान भरपाई ती शून्य आहे, म्हणजेच तुमच्या गटामध्ये नुकसान झालेलं नाहीये, तिथे कोणत्याही प्रकारचं गारपीट वगैरे कोणतंही नुकसान झालं नाही, त्याच्यामुळे तुमचं जे काही नुकसान भरपाई ते शून्य असल्यामुळे तुम्हाला इथे पीक विम्याचे पैसे मिळणार नाहीत. तर असा त्याचा अर्थ होतो. जर तुम्हाला क्लेम अमाऊंट झिरो आणि अमाऊंट झिरो असं दिसत असेल तर समजून जा की तुम्हाला पीक विमा इथे मिळणार नाही, कारण की तुमच्या भागामध्ये जे काही नुकसान आहे त्याचं नोंद झाली नाहीये. याच्यानंतर मित्रांनो क्लेम अमाऊंट ट्रान्सफर आणि payment send to P F M S हा महत्त्वाचा स्टेटस आहे मित्रांनो. याचा अर्थ आता तुम्हाला सांगून देतो. आता क्लेम अमाऊंट ट्रान्सफर किंवा payment send to P F M S असं जर का तुम्हाला येत असेल तर याचा अर्थ असा होतो मित्रांनो की जी तुमची जी काही पीक विम्याची रक्कम होती, जी दावा केलेली रक्कम, तर ती सार्वजनिक आर्थिक व्यवस्थापन प्रणाली म्हणजेच पी एफ एम एस कडे पाठवण्यात आली आहे आणि तुम्हाला लवकरच ती काही रक्कम आहे ती तुम्हाला मिळून जाईल. तर अशा प्रकारचं जर का तुम्हाला स्टेटस दिसत असेल मित्रांनो, क्लेम अमाऊंट ट्रान्सफर किंवा payment send to P F M S, याचा अर्थ असा होतो की तुमचा जो काही क्लेम आहे तो मंजूर झाला आहे आणि तुमची जी काही अमाऊंट आहे ती जी काही आर्थिक प्रणाली तिच्याकडे पाठवली आणि लवकरच तुम्हाला तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येऊन जातील. तर महत्त्वाचं मित्रांनो हे स्टेटस होतं. त्याच्यानंतर payment successful, amount credited to beneficiary अशा प्रकारचं स्टेटस तुम्हाला दिसत असेल तर समजून जा की विमा रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाली आहे. तुम्हाला असं स्टेटस दिसल्यावर तुमचं बँक खातं तपासायचं आहे, आपली रक्कम आली आहे किंवा नाही ते चेक करून घ्यायचं आहे. आणि या उलट मित्रांनो पेमेंट फेल्ड किंवा रिटर्न असं जर का तुम्हाला येत असेल तर काळजी घ्यायची मित्रांनो. याच्यामध्ये सगळ्यात मोठी चूक काय होते, जर तुम्ही बँक अकाउंटची माहिती चुकीची दिली असेल, त्याच्यामुळे तुमची जी काही अकाउंटची रक्कम आहे मित्रांनो, I F S C चुकीचा असेल किंवा तुमचं आधार सीडिंगचा प्रॉब्लेम असेल त्याच्यामुळे तुमची रक्कम रिजेक्ट होते आणि रिटर्न जाते मित्रांनो. तर अशामुळे तुमचं पेमेंट जे काही ते तुम्हाला मिळणार नाहीये. जर पेमेंट फेल किंवा रिटर्न असा तुम्हाला दिसत असेल मित्रांनो इथे स्टेटस, तर समजून जा की तुमची बँकेची चुकीची माहिती दिली गेली. तर तुम्हाला इथे व्यवस्थित बँकेची माहिती द्यायची, आधारला लिंक करून घ्यायचे. ह्या गोष्टी तुम्ही के वाय सी वगैरे बँकेत जाऊन चेक करून घेऊ शकता. याच्यानंतर मित्रांनो अवेटिंग गव्हर्नमेंट सबसिडी, आता हे क्लेम जवळपास दिसणार नाही. तर याचा अर्थ असा होतो की विमा कंपनीला शासनाकडून प्रीमियमची जी काही सबसिडी आहे ती मिळाली नाही, त्याच्यामुळे तुमचा क्लेम जो काही आहे तो अजून प्रतीक्षा यादीमध्ये आहे, म्हणजेच अवेटिंग आहे. तर मित्रांनो हा क्लेम हा जो स्टेटस आहे तो तुम्हाला दिसणार आहे, कारण की पीक विम्यासाठी जे काही पैसे आहेत त्याची वाटप ऑलरेडी चालू आहे, शासनाकडून अनुदान सुद्धा मंजूर झालं आहे, त्याच्यामुळे हा क्लेम दिसणार नाही. आणि जर का दिसला तर समजून जा की शासनाकडून अजून अनुदान आलेलं नाहीये. तर मित्रांनो हे सर्व जे काही मी आता तुम्हाला स्टेटस सांगितले ते सर्व प्रकारचे स्टेटस तुम्हाला तुम्ही जेव्हा पीक विमाचं आपलं स्टेटस चेक करतात तेव्हा दिसतात. तर भरपूर साऱ्या जणांना मित्रांनो आता पीक विम्याची जी काही वाटप आहे ती चालू आहे, तर सर्वच जण इथे चेक करतायत. आपलं जेव्हा स्टेटस तुम्ही चेक करता तेव्हा अशा प्रकारचे स्टेटस तुम्हाला वेगवेगळे स्टेटस दिसून जातात. तर या स्टेटसचा नेमका अर्थ काय होतो मी तुम्हाला सांगून दिलाय. आता सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात जास्त स्टेटस कोणते दिसत आहेत तर लोकलाइज लोकलाइज डॅमेज हे एक स्टेटस दिसतंय. त्याच्यानंतर अमाऊंट झिरो आणि क्लेम अमाऊंट झिरो हे स्टेटस दिसतंय मित्रांनो. आता वेगवेगळ्या प्रकारचे स्टेटस दिसत आहेत, तर याच्यामध्ये तुम्हाला मी त्याचा अर्थ नेमका काय होता आणि तुम्हाला असं स्टेटस दिसल्यावर पीक विमा मिळणार का किंवा मिळणार नाही या प्रकारची सगळी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देऊन टाकले. अजून सुद्धा मित्रांनो तुमचे काही प्रश्न असतील, तुम्हाला वेगळ्या प्रकारचा जर का स्टेटस दिसत असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मला तशी कमेंट करा, त्याच्यावरती मित्रांनो मी सविस्तर व्हिडिओ घेऊन येईल. आणि जर तुम्हाला आता मी जे काही स्टेटस सांगितले याच्याबद्दल कोणतेही स्टेटस बाबतीत जर तुम्हाला सविस्तर माहिती जर का पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करू शकता, मला असं असं स्टेटस येत आहे तर मला या स्टेटसबद्दल सविस्तर माहिती द्या, किंवा मला असं स्टेटस दिसतंय तर मला पीक विमा मिळणार का किंवा मिळणार नाही, अशी कमेंट सुद्धा तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये करू शकता. तर तुमच्या कमेंटला मी शंभर टक्के उत्तर देण्याचा इथे प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो भरपूर सारे शेतकरी असा पण प्रश्न विचारतात की आम्हाला पीक विमा मिळणार का, आमच्या जिल्ह्यामध्ये अजून वाटप सुरू नाही, आमच्या जिल्ह्यात कधी येईल. तर मित्रांनो वाट बघायची, कारण हे पीक विम्याची जे काही वाटप आहे ते अजून चालू आहे. बरेच सारे जिल्हे वाटपामध्ये आहेत आणि बरेच सारे जिल्हे अजून वाटपा यादीमध्ये नाही आहेत. तर स्टेप बाय स्टेप टप्प्याटप्प्याने तुम्हाला तुमचा पीक विमा मित्रांनो मिळून जाईल. जर काही प्रॉब्लेम येत असेल, काही स्टेटस वेगळं दाखवत असेल तर तुम्ही कमेंट करा, त्या संबंधितली सविस्तर माहिती आपण घेऊन येऊ. तर खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. आणि आता एक नवीन ऑप्शन आलाय मित्रांनो, जेव्हा तुम्ही कमेंटला जरा स्क्रोल करता तिथे हाईप असं ऑप्शन येतं, तर आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त हाईप करा आणि सर्वांपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा. आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.